आहे का
तुमचं कोणतं इथं?
अमोलच्या इथं?
होय काय?
हम्म. तर मित्रांनो आता आपण कोंडसुर्ड्या गावामध्ये आहोत. कोंडसुर्डे गाव, आम्हाला संगमेश्वरला जाताना कोंडसुर्डे गाव लागतो. तर आता आपण संगमेश्वरला जाताना माझा मित्र आहे, त्याचा हत्यारं बनवण्याचं एक छोटंसं दुकान आहे, तर ते बघूया. आणि गणपतीची तयारीसुद्धा चालू आहे, तुम्ही बघितलात तर सगळीकडे. सचिन परवा भेटलेला मुंबईला जाताना.
कोण?
सचिन
हा हा.
सुरत वेडावले मन हे बाप्पा तुझ्या चाहुलीन माझा येणार घर. आपण आता कोंडसुर्डे गावामध्ये ही त्यांची प्राथमिक शाळा आहे. आणि इकडे बघितलात तर माझ्या मित्राचे वडील आपल्या याचं काम करतात, जे शेतीचे अवजार असतात ते बनवण्याचं काम करतात. तर आपण थोडंसं जाऊया आणि त्यांचं सुंदर असं घर आहे, जुनी आठवण म्हणून आपण हा व्हिडिओ कॅप्चर करूया जरा. आता भात कापणीच्या वेळी हॅलो,
काय करतोयस काय?
काय नाही व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ करतोय?
होय, भरपूर विले आले.
हम्म.
हा कोंडसुर्डे गाव आहे, तुम्ही बघितलात तर इकडून गणपतीपुळ्याला जायला शॉर्टकट आहे आणि इकडे मुंबई गोवा हायवेकडे जाणारा रस्ता. आणि आता आपण कोंडसुर्ड्यामध्ये आहोत. इथे संदीप डॉक्टर, रेडिश डॉक्टरांचा दवाखाना आहे.
आता आपण संगमेश्वरचा जो बाजारपेठेचा पूल आहे तिथे आहोत आणि आपण आता संगमेश्वरला जातोय. तर संगमेश्वरला जाऊन बघूया काय काय बघायला मिळतंय, बाजारपेठ सजले की नाही, त्याच्यानंतर काहीतरी खायला घेऊया. तर हा आपण बघतोय इथे ही शास्त्री नदी आहे पाठीमागं बघितलात तर. आणि जेव्हा पूर वगैरे येतो तेव्हा इकडं हा जो सगळा परिसर आहे संगमेश्वर बाजारपेठ बुडून जाते. आता पाऊस कमी आहे त्याच्यामुळं पाणीसुद्धा तुम्हाला कमी दिसेल, निव्वळ पाणी बघितलात तर. जेव्हा पूर असतो तेव्हा पाणीचा जो भाग आहे तो हा सगळा परिसर व्यापून टाकतो. तिकडच्या बाजूला बघितलात तर हे कोंडसुर्डे गाव आहे आणि इकडच्या बाजूला संगमेश्वर गाव आहे. मी चंद्रकला ही माझ्या साडीला तुझ्या पदराला.
अरे लिहून ठेवलेला आहे.
मला दोन दे.
अहो ते सर्व व्हिडिओ बनवतोय हा, यांची यांची पण काय यांची पण होती शूटिंग गाड्यांची.
हे चाळीस आहे.
कोणची हे गो लाडू.
हा, हे लाड लाड नाव टाक, लाड वडापाव घेताना शूटिंग कर.
मला एक दे.
अजित कडकडे, हा, अजित कडकडे यांचा वडापाव घेताना स्वागत.
हे घे.
हा, हे जे काय काढून दे, काय रे माग नाही वडा माग ना सर.
चाळीस आहेत.
हे चांगला बाबा नाव टाक, भाऊचा वडापाव. हा हा हा
भाऊचा वडापाव फेमस संगमेश्वर मधला.
तो आता व्हायरल होणार.
आणि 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 सांग गजा लाड वडापाव घेताना.
भाऊचा वडापाव.
वडापाव घेतोय आणि आणि काही- आणि हे बघ,
हा, राती गातोय घेतोय.
हा
इथल्या भंडाऱ्यातला खोत आहे हा.
ए
होय काय?
हा
घ्या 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 घ्या
अरे घे पडल पडतोय वडा पडल.
काय पडणार?
वडापाव पडेल.
त्या खोताचा पण फोटो घे, बॉडीवर बॉडीगार्ड खोत.
हे वडापाव घेत, ए वडापाव घेतोय रात्री गातोय देवळात.
भाऊचा एक दे.
भाऊ दोन वडापाव दे यांना दे.
भाऊ किती वर्ष झाली इथे तुम्हाला?
तेहतीस वर्ष, तेहतीस.
नाही भाऊंना विचारतोय.
अरे तेहतीस वर्ष आली वडापाव धंदा टाकून बाबा.
होय
भाऊला ना भाऊला अठ्ठेचाळीस सोय आहे भाऊचं.
अरे, आता आम्हाला इथे ना म्हणजे अरे पंधरा वर्षे ह्याला झाली.
हा, पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष. मग अगोदर कुठं मुंबईत होतात की
हा, नाही खडपावर होता तो.
नाही, इथेच इथेच.
इथं होता?
हा, इथेच.
इथे कुठं?
हे कुठल्या वारताला आयडिया ना, कुठल्या वारताला?
इथं पहिली भाऊची पहिली पानपट्टी होती.
पहिलं ह्याचं दुकान होतं ना, चॉकलेट गोळ्याचं.
हम्म.
काय पानपट्टी बंद करून भाऊने वडापावचं दुकान घातलं.
अच्छा.
काय त्याला पंधरा पंधरा सोळा वर्ष झाली भाऊ इथे सेवेत आहे
आणि भाऊचा वाडा
हम्म.
असं.
फेमस झालेला आता.
पहिली पानपट्टी ह्याच जागेत पानपट्टी होती भाऊची, आता इथे त्यांनी वडापावचं दुकान घातलं
हे भाऊ दोन वडापाव दे.
अच्छा.
असं.
आणि हे हे पवन
पानपट्टीवर आम्ही तेव्हा यायचे होते आता.
हा, ही पहिली पानपट्टी होती ते भाऊची.
वडा वडापावमध्ये भाऊ फेमस.
तर मित्रांनो आपण आता संगमेश्वरमध्ये आहोत आणि आपण भाऊंचा फेमस वडापाव संगमेश्वरमधला. आम्ही शाळेत असल्यापासून इथे यायचो आणि भाऊ अजून पण चांगल्या प्रकारे वडापाव बनवतात.
हो,
आणि पाठी गाजाला जातात ती तिथे.
नक्की भेट द्या.
सगळ्यांना तुम्हाला माहितीच असेल, भेट द्यायची काही गरज नाही, आपोआप सगळेजण येतात वास वड्याचा वास घेऊन.
हो
भाऊंना फेमस करण्याची काही गरज भासत नाही, पण मी इथे आलोय वडापाव घ्यायला म्हणून भाऊंची व्हिडिओ काढतोय.
एक ग्लास भरा पाण्याचं.
आता आपण संगमेश्वरला आहोत. संगमेश्वर मार्केट आता थोड्या दिवसाने भरेल गणपतीला.
हो, गणपती.
एक पाण्याचा ग्लास भरायचं.
पाणी द्या ना.
तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण भाऊंचा वडापाव घेऊया.
जय रे सगळं
आणि खाऊन दाखव त्याला.
यांना धीर नाही. हे कुठल्या गावच्या हो तुम्ही?
नाही भाऊ वडा भाऊ
ही गाडी आहे वाटतं त्यांची संगमेश्वरवरनं.
रेकॉर्ड करा सगळं.
कुठल्या गावचे कुठल्या तर सांगा.
इथलेच आम्ही सांगू.
होय काय?
आपलं युट्यूब
हे लावा रे,
तरी
चॅनल आहे ना,
लावा.
हम्म. आणि भाऊंची खासियत म्हणजे ते अगोदर वडा काढून ठेवत नाही, पण भाऊ त्यामुळं गरम गरम वडापाव खायला मिळतो.
ए बास, ए लो गिऱ्हाईक परत जातील रे, हे बास. ओ भाऊ का बस.
हा भाऊंची
अरे वाड वाडव घेताना फोटो काढ तुझा भाऊ.
घेतोय की वडापाव, सांगितलंय ना पार्सल.
काय नाव आहे आपलं युट्यूबला?
होय, दही लावायचं, दही लावायचं.
आदित्य खानवेलकर. दही लावा,
भाऊ एकाला दही लाव आणि एकाला चटणी लाव.
फक्त चटणी जास्त लावू नका, एकालाच फक्त चटणी लावा.
चालेल, बाकीच्यांना नको चटणी.
भाऊ दोन वडापाव दे.
नको.
हा
हे कोणते?
चिली आता बरं हे द्या टाक भाऊ, पंधरा पन्नास रुपये दोन फ्री देतो ती बट टाक.
हे माझे घे. होय होय दादा,
हा
<laughs>
होय सर, होय हे माझे घे.
हा, नाही, तुमचे नाही. तुम्ही किती दिलेत मला?
पंधरा दिले
पंधरा. म्हणजे अठरा झाले, नंतर देते.
मग देतो आहे.
होय, चौघांना फक्त दही लाव ना.
हा
मला एक ते व्हॉट्सअप बाबा.
उदय गार्मेंट.
हा पवन स्टॉल टाक. हा
अ, बिगर चटणी नाही लावले, देतो दोन.
एवढे सगळेजण रांगेत आहेत.
हो, कोण आणलाय?
हे माझे आहेत.
होय.
हां, एक आहे. Thank you.
भाऊ दा करून ठेव.
हा, हे तुम्ही पैसे घ्या.
Okay, thank you.
भाऊ दा काढून ठेव, बघ ये.
चला भाऊ, बघूया तुमची व्हिडिओ टाकतो आता. तर फायनली आपण भाऊंच्या इथून वडापाव घेतलेले आहेत. आता आपण घरी जाऊया.
आपल्या इथे ना जसं खोबरं मोदक भेटतात ना, तसं आपल्याकडे पण भेटतात.
होय काय
युट्यूब.
काय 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 खोबरं मोदक?
हा, आपल्याकडे खोबरं मोदक भेटतो, कडक बुंदीचा मोदक आहे, चुरमुरा मोदक आहे, प्रिया फूड्स.
हां, हे कसले आहेत?
हा शेव लाडू आहे, हा कडक बुंदीचा लाडू आहे.
शेव लाडू. हे गणपतीसाठी आणून ठेवलेत की अगोदरपासूनच असतात?
स्पेशल गणपतीसाठी बारा महिने आपल्याकडे असतो.
हम्म,
हा स्पेशल मालवणी खाजा आहे.
मालवणी खाज.
त्याच्यानंतर प पेनेट रोल नवीन काढलेला आहे, चिकी उपासासाठी.
हां, उपवासासाठी.
त्याच्यानंतर चुरमुरा लाडू आपण काढला आहे गणपती खास.
गणपतीसाठी तुम्ही बघितलात तर इथे सगळं अवेलेबल झालेलं आहे.
प्रिया फूड्स,
मुंबईतून काय आणायची गरज नाही. तर आपण आता कुठं, नाव काय, संगमेश्वरमध्ये आहोत, प्रिया फूड्समध्ये.
प्रिया फूड्स संगमेश्वर. हा ते
तर तुम्ही मुंबईतून काय आणत असाल तर कॅन्सल करा, कारण का ओझं आणण्यापेक्षा इथे आपल्या जे संगमेश्वरामध्ये स्थानिक दुकानदार आहेत त्यांना सहकार्य करा.
आपल्याकडे खोबरं मोदक मिळतात, मँगो, सीताफळ.
आणि इथे बघा हे सगळं लिहिलेलं आहे, सगळ्या गोष्टी ज्या ज्या मिळतात.
ते बघा ते बॉल पायनॅपल,
आणि या गणपतीमध्ये आपल्या जे संगमेश्वरचे स्थानिक दुकानदार आहेत त्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य करा.
खास कोंबडा वडे पीठ घरच्यांसाठी.
पीठ वगैरे सगळं इथे अवेलेबल आहे. गणपतीतून जेव्हा आपण गौरींना चिकन वगैरे आणि वडे असेल तर आपल्याला वेळ नसेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला संगमेश्वरमध्ये अव अवेलेबल आहेत. तर मित्रांनो आता आपण आहोत प्रिया फूड्समध्ये.
प्रिया फूड्स, प्रिया फूड्स संगमेश्वर, स्टेट बँकेसमोर, इकडून स्टेट.
आपण जर इकडे बघितलं तर स्टेट बँकेच्या समोर आपलं यांचं नाव काय तुमचं?
ओमकार रहाटे, बाहेर रहाटे,
ओमकार राटे हा आपला विद्यार्थी होता पैसापणमध्ये. मी याला ओळखतो, पण मी काका याचे वडील आहेत.
वडील.
तर अशा प्रकारे आपण इथे संगमेश्वरला आलो होतो, तर नुकतीच व्हिडिओ काढायला मिळाली. धन्यवाद मित्रा.
Thank you,
तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या स्थानिक दुकानदारांना सहकार्य करा एवढंच सांगतो आणि आता आपण निघूया. Thank you.
thank you.